इयत्ता नववी, विषय गणित, भाग पहिला, धडा एक, संच. संच ओळख. मुलांनो, आज आपण एका नवीन घटकाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. संच ही संकल्पना जर्मन गणितज्ञ जॉर्ज कॅन्टर यांनी प्रथम मांडली. मुलांनो, संच या शब्दाचा वापर आपण दैनंदिन जीवनात सुद्धा करतो. संच म्हणजे समूह किंवा संघ होय. कवड्यांच्या जोड्या, पुस्तकांचा संच, किल्ल्यांचा जुडगा, पक्ष्यांचा थवा, फुलांचा गुच्छ असे आपण समूहदर्शक शब्द वापरत असतो. आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, त्यातील कोणत्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही देऊ शकता ते सांगा. एक, आठवड्यातील दिवस, नैसर्गिक संख्यांचा समूह, भूमितीतील प्रमेय. दोन, तुमच्या वर्गातील आनंदी मुलांची नावे तुम्ही सांगू शकाल का? तीन, तुमच्या वर्गातील दुःखी मुलांची नावे तुम्ही सांगू शकाल का? सर, यातील पहिल्या प्रश्नाचं उत्तर आम्ही देऊ शकतो, पण दुसऱ्या आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला निश्चितपणे नाही देता येणार. बरोबर. म्हणजे पहिल्या उदाहरणात आठवड्यात सात दिवस असतात हे आपल्याला माहिती आहे. तसेच भूमितीमध्ये असलेले प्रमेय आपण सांगू शकतो. वर्षाचे एकूण महिने आपण सांगू शकतो. याचाच अर्थ हे सर्व समूह सुस्पष्ट आहेत. मात्र दुसऱ्या व तिसऱ्या प्रश्नामध्ये आपण आपल्या वर्गातील कोणता विद्यार्थी आनंदी आहे किंवा कोणता विद्यार्थी दुःखी आहे हे निश्चितपणे सांगू शकत नाही. यावरून ज्या समूहातील घटक आपणास अचूक व नेमकेपणाने सांगता येतात अशा वस्तूच्या समूहांना संच असं म्हणतात. संचाला नाव देण्यासाठी सर्वसाधारणपणे A, B, C, D to Z यांपैकी इंग्रजी वर्णमालेतील पहिल्या लिपीतील अक्षरे वापरतात. संचाचे घटक दाखवण्यासाठी ए, बी, सी, डी यांपैकी इंग्रजी अक्षरे वापरतात. ए हा संच ए चा घटक आहे हे चिन्हात आपण अशा प्रकारे लिहू शकतो. ए हा संच ए चा घटक नाही हे चिन्हात आपण अशा प्रकारे लिहितो. आता आपण संख्यांचे संच पाहू. एन बरोबर महिरपी कंसात एक दोन तीन चार हा नैसर्गिक संख्या संच आहे, set of natural numbers. W बरोबर महिरपी कंसात शून्य एक दोन तीन चार हा पूर्ण संख्या संच आहे, set of whole numbers. I बरोबर महिरपी कंसात डॅश वजा तीन वजा दोन वजा एक शून्य एक दोन तीन हा पूर्णांक संख्या संच आहे, सेट ऑफ इंटीजर्स. क्यू बरोबर महिरपी कंसात वजा नऊ छेद तीन सात पूर्णांक बारा अकरा पूर्णांक तेरा तीन छेद चार हा परिमेय संख्या संच आहे, set of rational numbers. R बरोबर महिरपी कंसात वर्गमुळात दहा छेद तीन साइन सतरा हा वास्तव संख्या संच आहे, सेट ऑफ रिअल नंबर्स. हे अनुक्रमे N, W, I, Q, R या अक्षराने दर्शवतात.
अपरिमेय संख्या. जर एखाद्या संख्येचे दशांश रूप अनावर्ती व अखंडित असेल तर ती संख्या अपरिमेय संख्या असते. वरील उदाहरणात दोन हा एनचा घटक आहे हे आपण अशा पद्धतीने दाखवतो. शून्य हा एनचा घटक नाही हे आपण अशा पद्धतीने दाखवतो. वजा चार हा आयचा घटक आहे म्हणून तो असा लिहितो. वजा चार हा डब्ल्यूचा घटक नाही म्हणून तो अशा प्रकारे लिहितो.